काम मिळेल काय अशी चौकशी करत अनेक जण प्रेसवर यायचे, पण साधं सोपं काम आणि चांगला पगार हवा ही त्यांची अपेक्षा असायची. ही मंडळी आम्हाला परवडणारी नव्हती. होतकरू, तळमळीनं काहीतरी करू असं म्हणणारे मात्र आमच्यासोबत राहिले. सुभाष गजभारे, सुनील कांबळे, गौतम लांडगे यांनी पुढं संपादकीय विभागात काम केलं. त्यासोबतच प्रकाश काशिदे आणि सुरेश काशिदे यांनीही सांजमध्ये काम केलं. सुरेश काशिदे सांजमधून थेट तरुण भारतमध्ये गेले. सध्या ते तिथं जिल्हा प्रतिनिधी आहेत. काशिदे यांनाही न्यूज सेन्स चांगला होता. मला काय हवं हे त्यांना चटकन समजायचं. शिकण्याची पूर्ण तयारी असल्यानं ही माणसं घडली. त्यानंतर आले ते मुजीब शेख. मित्रवर्य डॉक्टर अनिल पाटील यांच्या माध्यमातून मुजीबचा माझा परिचय झाला. डॉक्टर अनिल पाटील, मुजीब, सतीश मोहिते आणि सुधीर रावळकर हे नांदेडला BJ करीत असताना ते डॉक्टरकडे एकत्र अभ्यास करीत असत. डॉक्टर मला कधीकधी मार्गदर्शनासाठी बोलवायचे. तेव्हा मुजीबची ओळख झाली. मुजीबला माध्यमातच करिअर करायचं होतं. मी नेहमी म्हणत असे, तुम्ही कोणत्याही माध्यमात जा, पण तत्पूर्वी प्रिंट माध्यमात काम करा, कारण इथंच तुम्हाला बातमी लेखन, संपादन आणि बातमी मूल्य कळेल. मग पुढं तुम्ही आत्मविश्वासाने काम करू शकाल. मुजीब म्हणायचा, सर परीक्षा झाली की मी येतो तुमच्याकडे. झालंही तसंच. परीक्षा झाल्या आणि मुजीब सांजमध्ये येऊ लागले. विषयाची जाण होती, धडपड होती. नवी आबादीसारख्या भागातून एका सामान्य कुटुंबातून आलेल्या मुजीबलाही पत्रकारितेची कोणतीच पार्श्वभूमी नव्हती. मला त्यांचं फार कौतुक वाटायचं. चिकित्सक वृत्ती आणि संतुलित लिखाण यामुळं आमचं सूत्र जुळलं. मुजीबमुळं माझं बरंच काम हलकं झालं होतं. पुढं आम्ही दोघांनी स्थानिक केबलवर न्यूजही चालवल्या. दैनिक अजिंठा एक्सप्रेसही चालवला. या सर्व ठिकाणी मुजीबची खंबीर साथ होती. सकारात्मक भूमिकेमुळं आम्हाला यशस्वी वाटचाल करता आली. सकाळी लवकर यायचं, रात्री उशिरा घरी जायचं हा दिनक्रम होता. अजिंठाच्या वेळेला तर पहाटे बसस्थानकात अंक जाईपर्यंत आम्ही दोघं राहायचो. दादऱ्याखाली पहाटे 3 वाजता खाल्लेले पोहे आजही आठवतात. सकाळी 5-6ला घरी जायचं आणि परत 11 वाजता यायचं. मुजीबला कंटाळा नव्हता, म्हणून आज IBN सारख्या न्यूज नेटवर्कमध्ये ते काम करतायत. नांदेड सांज ते न्यूज 18चा प्रवासही असाच प्रेरणादायी. मुजीबला तेव्हा पगारच नव्हता. आम्ही दोघांनी सोबत केलेल्या कामाच्या अनेक आठवणी आहेत. दैनिक अजिंठा एक्सप्रेसच्या वेळेची आणखी एक घटना आठवते. पावडेवाडीला जातीय तणाव झाला होता. ही खबर लागली मुजीबला आणि आम्ही दोघं बातमी कव्हर करण्यासाठी रात्री 1 वाजता पावडेवाडीला निघालो.
तेव्हा आताच्यासारखा रस्ताही नव्हता. अगदी खराब रस्त्यानं जाताना रस्त्यात हेमंत पाटील भेटले. ते म्हणाले, वेडे झालात की काय? वाडी गावामध्ये गेलो. सुनीता सोळुंके DYSP होत्या. परिस्थिती नियंत्रणात होती. तिथून येऊन बातमी लावली तेव्हा रात्रीचे 2 वाजले होते. ती बातमी फक्त आमच्याकडे होती. शिवाजीनगरचा दादरा पाडतानाचा फोटो आणि बातमी रात्री 2 वाजता आम्ही कव्हर केली होती. मुजीबसारखी माणसं घडली याचा मला अभिमान वाटतो. एक खंत मात्र कायम बोचत राहते. तिला पाहिलं की अपराधी भावना निर्माण होते. काम शोधत अनेक जण माझ्या ऑफिसमध्ये यायचे. त्याप्रमाणे एके दिवशी सांजचं काम सुरू असताना एक तरुणी आली. खाली उतरायच्या पायऱ्यावरूनच काही काम मिळेल का असं तिनं वाकून विचारलं. माझं BA पर्यंत शिक्षण झालंय असं सांगून पेपरही विकते असं म्हणाली. मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि काम नाही असं सांगितलं. एका मुलीला पेपर विकायचं काम कसं देणार असंच मला त्यावेळी वाटलं. पुढे ती तरुणी वेडी झाल्याचं दिसलं. ती सध्या रेस्ट हाऊस परिसरात दिसते. 3 दगडं मांडून भाकरी भाजते. मी थोडं थांबतो. ती फक्त तोंडाकडे पाहते. एकदा पैसेही देऊ केले, पण तिने ते घेतले नाहीत. मी मनालाच म्हणालो, जर तिला त्यावेळी काम दिलं असतं तर कदाचित ती वेडी झाली नसती. अशा लोकांना माणसात आणण्याची गरज असते आणि तेच माझ्याकडून झालं नव्हतं. जेव्हा जेव्हा मी तिच्याकडे पाहतो तेव्हा तेव्हा वाटतं ती आपल्याला ओळखेल काय? 2005 साली आम्हाला मुलगा झाला. सांज दैनिक चालवणं हेच आमचं पहिलं ध्येय होतं. इथं खरं तर सांगायला हरकत नाही ते म्हणजे या ध्येयात वैयक्तिक कोणतीही बाधा येऊ नये यासाठी आम्ही नियोजन केलं होतं. सांज दैनिक स्थिर होईपर्यंत मूल होऊ द्यायचं नाही हे आम्ही दोघांनी ठरवलं होतं. 2005ला मूल झाल्यानंतर अर्चनाला सांजमधून थोडा मोकळा श्वास भेटला. 8व्या महिन्यापर्यंत तिनं माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं. नंतर तिला एक वर्षभर ऑफिसला येता आलं नाही, पण पुढे मूल सोबत घेऊन तिनं काम केलं. ही कौटुंबिक वाढही आनंद देणारी होती. हातात थोडे पैसे शिल्लक राहू लागले की काहीतरी नवीन समस्या येत असे, पण आता पैसा आणि समस्या यांची शर्यत बरोबरीत निघत होती. एकदा असंच मोठं संभाव्य आर्थिक संकट घेऊन येणारा प्रसंग घडला, पण तो थोडक्यात टळला देखील. झाला असं, सांजचा अंक छापून झाल्यावर सर्वजण अंक विकण्यासाठी बाहेर पडत. तसंच एके दिवशी अंक विकणारे मुलं बाहेर पडल्यानंतर आम्ही दोघंही कुलूप लावून घरी गेलो. संध्याकाळी मुलांचा हिशोब घेण्यासाठी मी परत प्रेसवर येत असे. तेव्हा श्याम नावाचा मुलगा सरकारी कार्यालय, काही जाहिरातदार, राजकीय लोकांच्या घरी सायकलवरून अंक वितरित करीत असे. नेहमीप्रमाणे मी संध्याकाळी कार्यालयात बसलो होतो. श्याम घाबराघुबरा होऊन पळतच खाली आला. मी म्हटलं, काय झालं श्याम?
श्यामचा आवाज बारीक आणि चिरका होता. म्हणाला, सर, बाहेर कोणीतरी माझ्या मागे लागले, दगड फेकून मारायला बघा. मी क्षणाचाही विलंब न करता उठलो आणि चल बरं असं म्हणालो. बाहेर दूरवर कोणीच नव्हतं. मी म्हटलं, काय श्याम, कोणीच नाही? नाही हो सर, होतं असं म्हणताना तो घाबरला होता. आम्ही खाली आलो. तो थेट पाठीमागे कॉम्प्युटरकडे गेला आणि लगेच म्हणाला, सर, आपलं प्रिंटर कुठं आहे? हे ऐकून मी दचकलोच की. खुर्चीतून ताडकन उठून मागे गेलो तर खरंच तिथं प्रिंटर नव्हतं. इकडे तिकडे बघितलं. श्याम विनोद करीत असेल म्हणून तसंही त्याला विचारून बघितलं. खरंच मला माहीत नाही हो असं तो म्हणाला. अरे बापरे, म्हटलं, आता 15-20 हजार आणायचे कुठून? उद्याचा अंक कसा काढायचा? पण असं कोणीतरी येऊन माघारी प्रिंटर घेऊन जाणं शक्य नव्हतं. जवळच्या अनेकांना विचारलं, कारण ऑफिसची चावी ऑफिसच्या बोर्डाच्या मागे राहायची. मुलं पेपर विकून लवकर आले तर त्यांना ताटकळत बाहेर थांबायला लागू नये म्हणून चावी तिथंच ठेवलेली असायची आणि ती खून आम्हालाच माहीत होती. थोड्या वेळात मारुती प्रकाशरावही आले. तेही श्यामच्या अगोदर आले नव्हते. शेवटी मी पोलिसात जाण्याची धमकी दिली. सर्वांना विचारलं, पहा आत्ताच सांगा, मी काही म्हणणार नाही, कोणी नेलं असेल तर आणून द्या. सर्वजण म्हणाले, सर पोलिसात जा, आमची काही हरकत नाही. मला तेव्हा खूप वाईट वाटलं. आपल्या माणसांवर अविश्वास दाखवत होतो. शेवटी शिवाजीनगर पोलिसात गेलो. घडलेल्या घटनेबद्दल सविस्तर सांगितलं. त्यांना असे खूप अनुभव असतात. तिथले कर्मचारी म्हणाले, तुम्ही व्हा पुढं, मी आलोच. थोड्या वेळानं ते आले. एका एकाला पाठीमागे प्रेसकडे बोलावून घेतलं. आम्ही बाहेरच उभे होतो. सर्वांची चौकशी झाली आणि जाताना ते पोलीस कर्मचारी म्हणाले, काही काळजी करू नका, तुमचं प्रिंटर मिळेल, नाही मिळालं तर मी घेऊन देतो. ते ऐकून फार दिलासा वाटला. श्यामची वर्तणूक मात्र संशयास्पद वाटू लागली. आम्ही सर्वजण काहीतरी बहाणा करून बाहेर गेलो. श्यामला म्हटलं, तू थोडं इथंच थांब. थोड्या वेळानं परत आलो. श्याम म्हणाला, हे पहा सर, तो माणूस दगड मारून गेलाय. अजून आमचा संशय बळावला. श्यामला म्हटलं, तू आता घरी जा. आम्ही सर्वजण खाली प्रेसमध्ये बसलो. मी म्हटलं, पोरं हो, आता आपलं प्रिंटर येणार. बाहेर गेलेला श्याम अपेक्षेप्रमाणे थोड्याच वेळात परत आला. तो धावत पळत आला. तो जसा खाली आला तसा मी वर ऑफिस बाहेर पळत गेलो. बाहेर प्रिंटर दिसलं. मी आनंदून, पोरं हो बाहेर या असं जवळपास ओरडलोच. प्रिंटर पाहून सर्वांना आनंद झाला. नवीन प्रिंटरसाठी पैसे लागले असते ते वेगळंच, पण सर्वांवरचा आळ गेला ते महत्त्वाचं होतं. प्रिंटर कुणी नेलं ते पुन्हा समजलं, पण बोलून दाखवून त्याला चोर ठरवलं नाही. पुढे त्याच्याच लक्षात आल्यावर त्यानं माझं काम सोडलं. सांजच्या प्रवासातील अशा अनेक घटना आहेत ज्या दररोज नवीन काहीतरी शिकवून जात होत्या. सायंदैनिक सुरू करून जवळपास 6 वर्षे उलटली होती. सुरुवातीची 4 वर्षे खाजगी जाहिरातीच्या माध्यमातून अतिशय काट्यावरचा प्रवास केला. त्यानंतर शासकीय जाहिरातींनी आधार दिला. या जाहिरात वाटपातही बराच भेदभाव अनुभवला.
2004 ते 2006 या काळात स्थिर स्थावर झालो होतो, पण मध्येच एखादं संकट तोंड वर काढायचं. 2006चा पावसाळा आमच्यासाठी नवीन संकट घेऊन आला. तेव्हा आम्ही माणिकनगरला घर केलं होतं. अर्चना माहेरी गेली होती. मी एकटाच घरी होतो. बाहेर धो पाऊस पडत होता. 2 दिवसांपासून झडच चालू होती. सकाळी सकाळी 6 वाजता मारुतीचा फोन आला. तोपर्यंत माझ्याकडे मोबाईल आला होता. मी म्हटलं, बोल मारुती. सर, ऑफिसमध्ये पाणी आलंय. खरंच? हो सर, मधल्या खोलीत आलंय. मला चिंता वाटू लागली. आमचं ऑफिस अंडरग्राऊंडला होतं. मागील 5 वर्षात असं काही झालं नव्हतं. आताच कसं पाणी आलं असेल असा विचार करतच मी प्रेसकडे निघालो. तिथं 3 भागात रचना होती. प्रेसच्याच कक्षात संगणक आणि समोर आम्ही बसायचो. भिजत भिजत प्रेसवर पोहोचलो. प्रेसच्या मागे एक छोटी खोली होती. तिथं मारुती अंथरून पांघरून आणि इतर काही साहित्य ठेवायचा. सकाळी ते ठेवायला गेल्यावर त्याच्या पायाला पाणी लागलं आणि त्यानं मला लगेच कळवलं. येऊन पाहतो तर खोली पाण्यानं पूर्ण भरली होती आणि ऑफिसच्या वेगवेगळ्या भागात जमिनीखालून पाण्याचे अक्षरशः झरे फुटू लागले होते. पाहता पाहता घोट्यापर्यंत पाणी आलं. मारुती तेव्हा ऑफिसमध्ये एकटाच राहायचा. परिस्थिती ओळखून संगणक बाजूच्याच पण थोड्या वरच्या खोलीत हलवले. जागा मालक प्रसाद देव यांना याची कल्पना दिली. तेही येऊन गेले. पाणी मात्र वाढतच होतं. प्रिंटिंग मशीनला इलेक्ट्रॉनिक पॅनल होते, मोटारी होत्या. मी त्या अगोदर काढून घेऊन बाजूला हलवलं. या गडबडीत फाईलचे सर्व अंक भिजून गेले. सर्व खोलाखोली करेपर्यंत पाणी सामान ठेवलेल्या खोलीतही शिरू लागलं. सकाळचे 11 वाजले असतील. रोजच्याप्रमाणे प्रकाश पांचाळ, सुनील कांबळे वेळेवर आले होते. नंतर धावपळ पाहून प्रसाद देवही मदतीला आले. सर्वांनी मिळून पुन्हा ते सामान वर देवसाहेबांच्या दुकानात हलवलं. प्रेसमध्ये पाणी कमरेपर्यंत आलं होतं. प्रेसचा फक्त सांगाडा आम्ही ठेवला होता. तो सांगाडा पूर्ण भिजला होता. त्यातून फार काही नुकसान होणारं नव्हतं. दुपार झाली होती. कोणाच्याच पोटात काही नव्हतं. पण तोपर्यंत मारुती मात्र पोटात टाकून आला होता. कामात कधी पटकन जाऊन आला ते समजले नाही. मी, देवसाहेब आणि प्रकाशराव राहिलेलं काही सामान वर काढत असतानाच देवसाहेबांच्या मिसेस खाली आल्या आणि म्हणाल्या, अहो मारुती पाण्याखाली बसलाय, काही बोलतही नाही. आम्ही पळतच वर गेलो. पाहतो तर गच्चीच्या पडणाऱ्या पाण्याच्या धारेखाली मारुती मांडी घालून बसला होता, अगदी तपाला बसल्यासारखा. मी मारुती असं म्हणून आवाज देऊन हलवलं तर मारुती तसाच आडवा झाला. माझे हातपाय गार झाले. हिंमत ठेवून त्याला जोरजोरात हलवलं तेव्हा ओ असं करून मारुती पुन्हा आडवा झाला.
पोटात काही नसताना त्यानं घेतली होती. वरून थंडगार पाण्यामुळं तो आखडून गेला होता. प्रकाशरावला ॲटो आणायला सांगितला. बाजूला सुती पोतं होतं, त्याच्या अंगावर टाकलं. ॲटो आला. आता यावेळी कोणत्या दवाखान्यात न्यायचं? त्या अवस्थेत कोण घेणार? वरून पाऊस सुरूच होता. मला चटकन डॉक्टर अनिल पाटील आठवले. ऑटो थेट हॉस्पिटलला वळवला. तिथं कंपाऊंडर गोविंद पावडे होते. आत्ताच डॉक्टर साहेब वर घरी गेल्याचं त्यांनी सांगितलं. मी बोलवा म्हटल्यावर गोविंदनी फोन केला. डॉक्टर लगेच खाली आले. एका खोलीत मारुतीला कॉटवर झोपवलं. डॉक्टरांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. काय झालंय ते त्यांच्या लक्षात आलं. मला घाबरू नका असं म्हणाले, पण माझ्या जीवात जीव नव्हता. डॉक्टरांनी मारुतीला 2 झापडा दिल्या तेव्हा बाबाय मरतोय असं म्हणून मारुती रडू लागला. डॉक्टरांनी त्याला गप्प केलं, इंजेक्शन दिलं. लगेच वर घरी गेले आणि घरातून गरमागरम खिचडी घेऊन आले. मारुतीला त्याही अवस्थेत डॉक्टरांनी हाताने भरवलं. संध्याकाळचे 5 वाजले होते. तोपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. डॉक्टरांनी ते ओळखलं, मला गाडीत बसवलं. तत्पूर्वी मी गोविंदरावला मारुतीकडे लक्ष द्या, काही वाटलं तर फोन करा असं सांगितलं होतं. प्रकाशराव आणि सुनील कांबळे तेवढ्यात घरी गेले होते. आम्ही शिवाजीनगरला आलो. तिथं गोदातीरमध्ये मनोहर कदम होते. डॉक्टर आम्हा दोघांना गोपीरुचिरामध्ये घेऊन गेले. माझं पूर्ण लक्ष दवाखान्याकडे होतं. जेवणाचं ताट समोर आलं, पण घास काही आत जाईना. तेवढ्यात गोविंदरावचा फोन वाजला. माझ्या हातातला घास खाली पडला. डॉक्टरांनी फोन ठेवल्यावर मी काय झालं असं म्हणून विचारलं. मारुती उठून जेवण करीत आहे असं गोविंदनं सांगितल्याचं डॉक्टर म्हणाले आणि ते ऐकून मला रडूच फुटलं. परक्याचं पोर माझ्या जीवावर सोडलेलं, काही झालं असतं तर माझ्या 6 वर्षाच्या मेहनतीवर पाणी फिरलं असतं. माणसाचं मन काय काय विचार करेल ते सांगता येत नाही. दुपारपासून माझ्या मनात नानाविध प्रश्न येत होते. मारुती जेवतोय हे ऐकून माझा दिवसभराचा ताण अश्रूतून वाहू लागला. मनोहर कदम आणि डॉक्टरांनी जवळ घेतलं आणि आम्ही असताना कशाला भीता मामा असं म्हणून ते आधार देऊ लागले. मारुतीचा प्रसंग टळला, पण प्रेसमध्ये सर्व विस्कळीत झालं होतं. काही महत्त्वाची कागदपत्र भिजली. इन्व्हर्टर काढता आलं नाही, ते भिजून खराब झालं. फाईल पाण्यात गेल्या. आता हे सर्व लवकर वाटेवर येणारं नव्हतं, पण वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. आमच्या प्रेसचा अगदी स्विमिंग पूल झाला होता. 2 दिवसांनी पाणी कमी होऊ लागलं, पण पाणी कमी होण्याचा वेग फार कमी होता. तारासिंग मार्केटहून भाड्यानं जनरेटर आणून पाणी उपसलं, तरीही पाणी पूर्ण निघालं नाही. जवळपास 8 दिवस गेले. फरशीवर नुसता चिखल साचला होता. ते साफ करायला आणि वाळायला 4 दिवस गेले. त्यानंतर हळूहळू सर्व पूर्वपदावर आलं. त्या पाण्यानं धोक्याची घंटा वाजवली.
ऑफिस बदलावं लागणार होतं. या घटनेला वर्ष होत आलं. पुढचा पावसाळा तोंडावर होता. तेव्हा मुन्ना अब्बास यांचे अलीभाई टावर उभे राहिले होते. त्यांना माझी अडचण सांगितली. त्यांनी तात्पुरती जागा दिली आणि आमच्या पार्किंगमध्ये रिकामी जागा आहे, तिथं तुम्ही बांधकाम करून घ्या आणि ते पैसे भाड्यातून कटू असं ते म्हणाले. जवळची होती नव्हती तेवढी जमापुंजी टाकून आम्ही बांधकाम करून घेतलं. 2 महिने झाले असतील की मुन्ना अब्बास भाडं मागू लागले. एके दिवशी संध्याकाळी भाडं द्या नाहीतर जागा खाली करा असं मुन्ना अब्बास यांनी सांगितलं. तेव्हा मुजीब जवळ होते. माझ्याच बाबतीत असं का होत असेल असा विचार करून मला रडू येऊ लागलं. थोड्या वेळानं आपलं काय चुकलं हे विचारू असं म्हणून आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. पण ते काही बोलायच्या मनस्थितीत नव्हते. मी म्हटलं, पूर्ण पैसे फिटेपर्यंत आपण भाडं मागणार नव्हतात. आपण एवढ्या विश्वासानं मला बांधकाम करायला लावलं, मी आता भाडं कुठून देणार? शेवटी मी तिथं राहावं हे त्यांच्या मनात नव्हतं. ते माझ्या लक्षात आलं. प्रसाद देव यांना पुन्हा बोललो. म्हटलं, पुन्हा तिथंच जाऊ. 2008चं साल होतं. तत्पूर्वी 2007मध्ये दैनिक अजिंठा एक्सप्रेसचा प्रयोग झाला होता. सध्या फक्त सांज सुरू होता. प्रेसवर शफी नावाचा मुलगा ठेवला होता. मारुतीचं कामावर घेणं वाढलं होतं. कितीही सांगून तो ऐकत नाही हे पाहून त्याला 2007मध्येच निरोप दिला. परत जुन्या ठिकाणी आलो. पण दादऱ्याच्या ठिकाणी उड्डाणपुलासाठी मोठे खड्डे खोदले होते. त्यामुळं थोड्या पावसानंही पाणी येऊ लागलं. 8 वर्ष असेच धक्काधक्कीचे गेले. आता स्वतःला सावरायला हवं होतं. वर्तमानात जगताना भविष्याचा विचार करावा लागणार होता. वयाची तिशी ओलांडली होती. अर्चना माझ्या प्रत्येक निर्णयात सोबत होती. मुलगा 3 वर्षाचा झाला. तो रडला तरी घर मालकांना सहन व्हायचं नाही. 7 वर्षात 6 ठिकाणी घर बदललं होतं. आता सुरक्षेची जाणीव होऊ लागली. उपाशी झोपता येईल पण किमान हक्काचं छत असावं असं वारंवार वाटू लागलं. विटा रचून राहता येईल पण जागा हक्काची असावी असं तिलाही वाटू लागलं. पत्रकारिता हा एक नाद आहे. तो नाद करताना स्वतःचं मूल्यमापन करता आलं पाहिजे. ते मी करत होतो. अंधारात अनेक उड्या मारल्या, त्यातून सुखरूप बाहेर पडलो. पण कोणतीही वेळ सांगून येणार नव्हती असा विचार करून जागा घेऊ असं ठरलं. पण आत्ताही खिशात पैसे नव्हते. आमची आत्तापर्यंतची वाटचाल अशीच आहे. स्वप्न पाहायची आणि त्या दिशेनं वाटचाल करायची. एके दिवशी पत्रकार मित्र अविनाश चमकुरेला फोन केला. तेही प्लॉटच्या शोधात होते. मी कालच घेतला की सर, अजून एक आहे माझ्या बाजूला, घेता का असं त्यांनी विचारलं. लगेच संध्याकाळी 6 वाजता आम्ही प्लॉट पाहायला गेलो.
फरांदेनगरच्या समोर हा प्लॉट होता. तो पसंत पडला. चमकुरेंनी लगेच 1000 रुपये मध्यस्थाला बयाना म्हणून दिले. 2 लाख रुपयांचा प्लॉट होता. जवळ असतील 30 एक हजार. मग जुळवाजुळव सुरू केली. मित्र राजेंद्र पाटील यांनी त्यांच्या कॉम्प्युटरच्या दुकानातून 2 लॅपटॉपचं लोन करून दिलं. मी म्हटलं, ते कोणालाही विका, मला त्याची रोख रक्कम द्या. ती रक्कम काही उसने असे करून प्लॉट घेतला. एक वर्ष तसाच रिकामा ठेवला. वर्षानंतर अर्चना म्हणू लागली, आपण साधे पत्र टाकून आपल्या जागेत राहूया. थोडा विचार केला. प्रेसवर शफी होता. त्याचे वडील बांधकाम करायचे. त्यांनी थेट जमिनीवर विटांच्या भिंती बांधून पत्रे टाकून दिली. 9 जून 2008ला स्वतःच्या जागेत राहायला आलो. तेव्हा माझ्याकडचं सर्व बॅलन्स संपलं होतं. एके दिवशी संध्याकाळी मी उशिरापर्यंत बाहेरच होतो. 9च्या दरम्यान घरी आलो तर अर्चना रडू लागली होती. मी काय झालं असं म्हणून विचारू लागलो. मुलगा अथर्व झोपेतून अचानक ओरडून जागा झाला आणि रडत होता. मी येण्याअगोदर तो झोपला असं तिनं सांगितलं. त्याच्या कानात काहीतरी गेलंय असा तिला संशय होता. मी कानात पाहिलं पण काहीच दिसत नव्हतं. सर्दीने वगैरे कान दुखत असेल म्हणून बालरोगतज्ञ डॉक्टर अजित गोपछडे यांच्याकडे घेऊन गेलो. अजितदादांनी त्याला तपासलं. ते म्हणाले, दिलीपराव, सर्दीचं वगैरे काही नाही, कानात काहीतरी गेलं असावं. तुम्ही कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर मारुती कल्याणकर यांच्याकडे जा, मी सांगतो त्यांना, असं म्हणून त्यांनी डॉक्टरांना फोन केला. त्यावेळी रात्रीचे 11 वाजले होते. डॉक्टर कल्याणकर यांनी तपासलं आणि म्हणाले, पठ्ठ्यानं पराक्रम केलाय. मग त्यांनी कानातून काळा खापरी किडा काढला जो आतच मेला होता. डॉक्टरांनी एक औषध लिहून दिलं. आम्ही परत निघालो. बाहेर कंपाऊंडरनी फीस मागितली. मी म्हणालो, मी खूप गडबडीत आलोय, सकाळी आणून देतो. गाडीवर बसून निघालो. अर्चना म्हणाली, ते औषध पुढे घेऊ पुढे घेऊ असं म्हणत शिवाजीनगरपर्यंत आलो. तिच्या लक्षात आलं, ती काहीच बोलली नाही. खरं सांगू, त्या दिवशी माझ्या खिशात फक्त 5 रुपये होते. या प्रसंगानं बरंच काही शिकवलं. जबाबदारीचं भान आलं. आता सावरायला हवं होतं.